नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे, Maharashtrachi Bhumi. आज आपण आलेलो आहोत वडगाव रासाई या ठिकाणी. तर वडगाव रासाई या ठिकाणी श्रेया मेडिकल जनरल स्टोर्स या ठिकाणी आपण नवनवीन अ, युवा उद्योजकांना भेटण्यासाठी येत आहोत. तसेच आज या ठिकाणी अ, श्रेया मेडिकल या शॉपला, या दुकानाला, औषधाच्या दुकानाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण खास त्यांच्याशी बातचीत करत आहोत. अ, मॅडम, आपलं नाव?
अ, माझं नाव काजल कैलास कोकाटे. मी नांदगाववरून येते.
नांदगाववरून येतं का? तर अ, हे या दुकानाला अ, सुरू होऊन किती दिवस झाले साधारणतः?
अ, साधारण नऊ वर्ष झाली.
नऊ वर्ष झाले. कधीपासून काम करताय?
अ, नऊ वर्ष झाले मी इथेच आहे जॉबला.
तर या ठिकाणी अ, असणाऱ्या अ, गिराईकांचा किंवा कस्टमरचा तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
अ, चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे, म्हणजे भरपूर अ, डॉक्टरांचे चिठ्ठ्या वगैरे येतात जास्त.
तर आपण त्या अ, योग्य दरात औषध देता का गिरायकांना?
हो, योग योग्य दरात येते.
आणि त्यानंतर अ, तुम्ही इथं काम करताय, आता नऊ वर्ष झाले म्हणताय, तर नऊ वर्षात तुम्हाला जे अ, या दुकानाचे मालक आहेत, म्हणजे युवा उद्योजक डॉक्टर शेलार, अ, तर त्यांचा अ, स्वभाव कसा वाटतोय तुम्हाला?
हो. त्यांचा स्वभाव खूप, म्हणजे दोघांचा पण स्वभाव इतका भारी आहे ना, म्हणजे माणुसकी पण त्यांना इतकी आहे की अ, समजून पण घेतात सगळे.
अ, मॅडमचं नाव काय मॅडम?
अ, मॅडमचं नाव सायली सुजित शेलार.
सायली मॅडमचा स्वभाव कसा आहे?
त्यांचा स्वभाव खूप भारी, म्हणजे सगळ्यांना समजून पण घेतात आणि समजून पण सांगतात काय चुकलं तर.
आपण अ, या ठिकाणी अ, मिस अ, सायली सुजित शेलार यांच्या अ, मेडिकलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण अ, सर्वप्रथम अगोदर त्यांच्या वडगाव रासाई, ग्रामीण भागातील वडगाव रासाई या ठिकाणी असणाऱ्या श्रेया मेडिकलला भेट दिलेली होती. तर आता आपण या ठिकाणी त्यांच्या चिंतामणी मेडिकल अँड जनरल स्टोर्सला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण आता जाऊ आतमध्ये आणि मिस अ, सायली शेलार यांच्याशी खास बातचीत करू. अ, नमस्ते सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
माझं नाव कैलास नारोळे.
तर अ, या ठिकाणी चिंतामणी मेडिकल सुरू अ, होऊन अ, एक अ, वर्ष झाले. तर तुम्ही या ठिकाणी कधीपासून या मेडिकलला येत आहे?
मी तीन ते चार महिने झालं.
तर अ, या मेडिकलमध्ये ज्या गोळ्या औषधं तुम्हाला या मॅडम देतात, तर त्या अ, कशा देतात?
अं, कशामध्ये ते योग्य माफक दरात देतात.
योग्य माफक दरामध्ये. तर या ठिकाणी रांजणगाव गणपती हे एक मोठं नाही का मोठं हे आणि या ठिकाणी भरपूर मेडिकल आहेत, परंतु तुम्ही याच मेडिकल मध्ये काय येताय बरं?
हां, अ, इथला चांगला प्रतिसाद, डॉक्टरची म्हणजे देखरेख वगैरे या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत आणि स्वभावानं पण सर्वजण चांगले आहेत त्यामुळे.
ते बाबा, आपलं नाव?
नमस्कार. विलास आनंदराव शेळके.
अ, या ठिकाणी चिंतामणी मेडिकल आहे, तर या चिंतामणी मेडिकल मध्ये अ, तुम्ही या ठिकाणी गोळ्या औषधं नेण्यासाठी येत आहे, तर तुम्हाला या ठिकाणी असणारे डॉक्टर आणि मॅडम यांचा स्वभाव कसा वाटतोय तुम्हाला?
नंबर एकचा स्वभाव आहे त्यांचा आणि त्यांच्या स्वभावामुळे दवाखाना एक नंबरचा चालतो.
अ, तर आम्हाला या ठिकाणी समजलं या ठिकाणी आल्याच्या नंतर की हे गाडी किंवा ही जागा तुम्हीच दिलेली आहे या ठिकाणी मेडिकलसाठी.
हा, आम्हीच दिलेली आहे आणि त्याचा उपयोग असा की आपल्या एरियात दवाखाना असावा, चांगले दुकानं असावं, ह्या हेतूने आम्ही त्यांना डॉक्टर दवाखान्याला, मेडिकलला जागा दिली.
म्हणजे या ठिकाणी हे परिसर मोठा आहे, या ठिकाणी शहरीकरण औद्योगिकरण मोठं असल्यामुळे या ठिकाणी आपण एक सामाजिक अ, सेवेची बांधिलकी जोपासण्यासाठी आपण या ठिकाणी डॉक्टर सुजित शेलार आणि डॉक्टर सायली शेलार यांच्यासाठी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आणि त्यांनी मेडिकलच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने समाजसेवेचे व्रत हाती घेतले असं तुम्हाला म्हणायचंय.
हा, ते म्हणावंच लागेल ना आम्हाला. ते ते चालवतातच चांगलं ना, त्याच्यामुळे म्हणावंच लागेल ना आम्हाला की चांगलंच आहे म्हणून.
नमस्ते मॅडम, आपलं नाव?
नमस्ते. आरती.
अ, तर अ, या ठिकाणी तुम्ही मेडिकलमध्ये येत आहे, तर कधीपासून येत आहे ह्या मेडिकलमध्ये?
मेडिकलमध्ये खूप दिवस झाले येतो.
तर या ठिकाणी अ, तुम्हाला जी गोळ्या औषधं दिली जातात ते कशा अ, कशा रेटमध्ये किंवा कशा पद्धतीने दिली जातात?
रेट म्हणजे आहे त्या रेटनेच दिले, एम आर पी रेटनेच दिले जातात आणखी व्यवस्थित दिले जातात, चांगले चांगल्या पद्धतीने दिले.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
हरिभाऊ डांगे.
तर अ, चिंतामणी मेडिकल आणि चिंतामणी हॉस्पिटलमध्ये तुम्ही या ठिकाणी येत आहे, तर या ठिकाणी अ, तुम्हाला काय अनुभव आला किंवा कशासाठी तुम्ही या ठिकाणी येत आहे?
या चिंता हॉस्पिटल त्यावेळेस मी आजारी पडलो होतो. मी आजारी असा पडलो होतो की चांगल्या पद्धतीत पडलो होतो आणि मला चांगले उपचार मिळाले आणि मी लवकरात लवकर बराही झालो.
त्यामुळे तुम्ही या हॉस्पिटलला येत आहे म्हणायचं.
ओपनिंग पासून तर आतापर्यंत तीन चार महिने झाले, रोज हाजरी आहे माझी. आजारी असू नसू मी या ठिकाणी उपस्थित आहे.
म्हणजे या ठिकाणी जे डॉक्टर असतील किंवा सायली मॅडम यांचा स्वभाव तुम्हाला अगदी
अगदी अगदी माझ्या घरच्या कुटुंबात मिसळल्यासारखा अनुभव आहे.
सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर सुजित नारायण शेलार, राहणार वडगाव रासाई.
तर आपण अ, वडगाव रासाई आणि चिंतामणी हॉस्पिटल म्हणजे रांजणगाव गणपती या श- शहरामध्ये आपल्या मिसेस सायली शेलार यांना जे हॉस्पिटल सुरू केलं, तर अ, त्यांना आपला पाठिंबा किंवा कशा पद्धतीने आपण त्यांना सपोर्ट करता या ठिकाणी?
आता गेल्या नऊ वर्षापासून या व्यवसायात आहे. पहिलं मी वडगाव रासाई या ठिकाणी श्रेया मेडिकल नावाने व्यवसाय चालू केला. तो करत असताना आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा आपल्याला रिस्पॉन्स मिळाला. त्या ठिकाणी आपण अं, नऊ वर्ष आपण त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यानंतर आम्ही अं, सायलीच्या माध्यमातून सायलींनी सा- सुचवलं की मला अजून एक मेडिकलचं नवीन एक शॉप चालू करायचं आहे. त्यानंतर आम्ही रांजणगाव या ठिकाणी अं, शेळके शेळके मामा म्हणजे शेळके विलासराव शेळके यांची भेट घेतली. भेट घेतल्याच्या नंतर मामांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन करून मामांनी जागा उपलब्ध करून दिली. जागा उपलब्ध करून दिल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी डॉक्टर नांगे यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक हॉस्पिटल, छोटंसं हॉस्पिटल चालू केलं. हॉस्पिटल चालू केल्याच्या नंतर त्या ठिकाणी मेडिकल आणि लॅबोरेटरी असे दोन व्यवसाय या ठिकाणी आपण सुरू केलेले आहेत.
तर या ठिकाणी अ, तुमच्या ज्या मिसेस आहेत त्यांना या ठिकाणी असणारे जे कस्टमर आहेत त्यांचा प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय?
एम I D C असल्यामुळे या ठिकाणी कस्टमरला कमी नाही आहे. लोकांचा प्रतिसाद खूप आहे. लोक जास्त प्रमाणात आपल्याकडे आकर्षित होऊन आपण अं, ठेवलेल्या मेडिकलच्या सर्व औषधांचा पुरेपूरपणे या ठिकाणी उ- वापर करून घेत आहे.
तर आपण अ, जे मॅडमला सपोर्ट करताय किंवा अ, जे सपोर्ट केलेला आहे त्याबद्दल तुम्ही आता मॅडम चांगल्या उंच शिखरावर पोहोचतायत त्यावर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता लोक म्हणतात प्रत्येक वेळेस, आता मी तुम्हाला सर सांगतो की एका पुरुषाच्या मागे कोणाचा हात असतो, तर मी सांगू इच्छितो की माझ्या यशाच्या मागे माझ्या मिसेसचा जास्त जास्त हात आहे.
परंतु या ठिकाणी आम्हाला असं वाटतंय सर की तुम्ही त्यांना सपोर्ट करताय. तुम्ही जे म्हणता पुरुषांच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो, परंतु इथं उलट दिसतंय आम्हाला की एका स्त्रीच्या यशस्वी होण्यामागे एका पुरुषाचा हात आहे. हे हे आम्हाला असं वाटतं या ठिकाणी.
नाही नाही सर, ते तुमचं चुकीचं आहे, कारण की हे तिच्या कष्टाचं बळ आहे. कारण प्रत्येक कस्टमर हा देवाप्रमाणे असतो. या ठिकाणी आलेला प्रत्येक हा कस्टमर देवाप्रमाणे सांभाळत आहे आणि गेल्या नऊ वर्षापासूनचा अनुभव या ठिकाणी आपण त्या अनुभवाचा वापर करून या ठिकाणी योग्य पद्धतीने आपण काम करत आहे.
अं, आज या ठिकाणी आपल्या अं, सायली मॅडमला या ठिकाणी एक उद्योजकतेच्या रूपाने आणि एक महाराष्ट्र भूमीच्या वतीने एक उद्योजकता पुरस्कार दिला जातोय, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही त्यांच्याबद्दल?
प्रथमतः या ठिकाणी Maharashtrachi Bhumi या चॅनलचं किंवा या पत्रकाचं मी या ठिकाणी आभार मानतो की माझ्या मंडळीची या ठिकाणी त्यांनी उद्योजका म्हणून पुरस्काराबद्दल निवड केली. त्याबद्दल मी प्रथमतः अं, तुम्ही असाल किंवा तुमचे संपादक असतील यांचं मी प्रथमतः या ठिकाणी हार्दिक हार्दिक असा आभार मानतो. असाच एक पुरस्कार चार वर्षापूर्वी आम्हाला वडगाव रासाई या ठिकाणी श्रीकांतजी घोरपडे यांनी एक अं, यशस्वी अं, महिला उद्योजका म्हणून पुरस्कार तिला मिळालेला होता. आज हा तिला दुसरा पुरस्कार मिळतोय. पुनश्च एकदा मी आपल्या चॅनलचं खूप खूप आभारी आहे.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, आपलं नाव?
अ, सायली सुदीप शेलार.
अं, आपण अं, या ठिकाणी अं, वडगाव रासाई आणि वडगाव रासाई एक अं, ग्रामीण भाग असून त्या ठिकाणी सुद्धा एक मेडिकल सुरू केले आणि त्याच्यानंतर एक शहरी भागात सुद्धा अं, या ठिकाणी चिंतामणी या नावाने मेडिकल सुरू केले. तर अं, सर्वप्रथम तुम्ही हे मेडिकल सुरू करताना तुम्हाला अं, किती अडचणींचा सामना करावा लागला?
तशा अडचणी भरपूर होत्या, पण अं, माझे मिस्टर डॉक्टर सुजित नारायण शेलार यांनी कधीही आजपर्यंत म्हणजे आर्थिक किंवा अं, शैक्षणिक सगळ्याच बाबतीमध्ये मला अं, माघार घेतली नाही कधीच. त्यांनी कायम पुढाकार घेतला. त्याच्यामुळे आम्ही आज एकाचे दोन मेडिकल अशा यशस्वी अं, पायऱ्या चढत चालली आहे मी. त्याला केवळ अं, सर्वस्वी जर असेल कोण तर ते माझे मिस्टर डॉक्टर सुजित नारायण शेलार अं, हे आहेत.
अ, अ, तर अ, तुम्ही हा जो व्यवसाय सुरू केलाय किंवा हे जे मेडिकल सुरू केलंय, तर हे मेडिकल सुरू करत असताना अ, हे मेडिकल सुरू करण्यासाठी तुम्हाला जे तुमचं शिक्षण आहे ते तुम्ही अ, माहेरी पूर्ण केलं की सासरी पूर्ण केलं? आणि जर सासरी पूर्ण केलं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला सपोर्ट कसा मिळाला आणि कुणा कोणाचा सपोर्ट मिळाला?
आता लग्नाआधी माझं फार्मसी झालं होतं. लग्नानंतर अं, यांनी अं, माझ्या मिस्टरांनी मला विचारलं की बाबा तुझी काही पुढे शिकण्याची इच्छा आहे का? तर त्यावेळी इच्छा, मग मी म्हटलं इच्छा तर होतीच माझी, मग काय करायचं काय करायचं. त्याच्यानंतर मग मी लॅबचा कोर्स केला. सर्व सुरुवातीला पहिले डिप्लोमा केला, मी डीएमएलटी केलं दोन वर्ष. त्याच्यानंतर परत अं, मिस्टर म्हणाले अजून काय तुला पाहिजे का, अजून काय शिक्षण करायचंय का पुढे? त्याच्यानंतर मी त्यातलीच बीएससी डीएमएलटी म्हणून डिग्री केली. आणि त्याच्यानंतरच कोविडमध्ये दोन वर्ष आले, त्यामुळे दोन वर्ष पॉज घेतला. आणि दोन वर्षानंतर परत एकदा अं, आमचे जे सर आहेत कॉलेजचे, त्यांनी फोन केला की मॅडम तुम्ही राहिलेलं तुमचं पीजी पूर्ण करा. त्याच्यानंतर त्याला म- त्यांना अं, मला यांनी कन्व्हिन्स केलं की बाबा तू पीजी पूर्ण कर, तुझ्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे. तर मग त्यांच्या ह्याच्यानंतर त्यांच्या म्हणण्यानुसार मी पीजी ला ऍडमिशन घेतलं आणि पीजी ला ऍडमिशन घेतलं आणि पीजी ला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर मी ऑल ओव्हर सगळ्या कॉलेजमधून फर्स्ट क्लासने पास झाले, अं, म्हणजे विदाऊट कॉलेजला न जाता, घरी अभ्यास करून.
म्हणजे तुम्हाला अ, खास करून तुमच्या पतींचा जास्त सपोर्ट होता म्हणायला.
हम्म, हो.
तर अ, या ठिकाणी तुम्ही मेडिकल सुरू केलं किंवा ग्रामीण भागात तर तुम्ही केलेच, आता तुम्ही शहरी शहरी भागात आलाय आणि त्यानंतर तुम्हाला जे इथं कस्टमर आहेत तर त्यांचा प्रतिसाद कसा मिळतोय तुम्हाला या ठिकाणी?
इथं रिस्पॉन्स छान आहे आणि अजून सध्या आम्ही नवीन आहे, तर या रिस्पॉन्सचाच म्हणजे मी अ, परि- अ, प- परिपूर्ण करण्याच्या कस्टमरच्या ज्या ज- पूर्ण ज्या गरजा आहेत त्या पूर्ण परिपूर्ण करण्याचा मी अ, परत एकदा प्रयत्न करेन आणि जे काही कमी असेल, जे उणीव भासत असेल त्याचाही प्रयत्न करत राहील मी.
तर अ, आता तुम्हाला या ठिकाणी Maharashtraच्या भूमीच्या वतीने अ, एक युवा उद्योजिका म्हणून पुरस्कार अ, जाहीर झालेला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, हा पुरस्कार खरं तर मला मिळालेला आहे, पण याच्या माग सर्वच म्हणजे कोण जर असेल तर अ, ते माझे मिस्टर डॉक्टर सुजित नारायण शेलार, कारण यांनी मला प्रत्येक वेळोवेळी अडीअडचणी सगळ्या गोष्टींमध्ये अ, साथ दिली. त्यांची साथ नसती तर मी काहीच करू शकले नसते. आज त्यांची साथ, त्याचबरोबर आमचे घरचे असतील, माझे सासू सासरे असतील, माझी जाऊ असेल, तर अ, सगळ्यांच्या सपोर्टमुळे हे मी करू शकले. तर मी स- म्हणजे पुरस्काराचं जर प्रदान करायचं जर म्हणेल कोणाला तर सगळे सर्वस्वी घरचे जे आहेत आमचे त्यांच्यासाठी करेल.
म्हणजे तुम्ही हा Maharashtraच्या भूमीच्या वतीने तुम्हाला जो पुरस्कार दिला जातोय तर तुम्ही हा पुरस्कार आपल्या अ, सासू सासरे असतील, पती असतील, दीर जावं या सर्वांना तुम्ही हा समर्पित करू इच्छित आहे.
होय.
अ, तर आपण या ठिकाणी अ, सायली शेलार यांच्याशी अ, संपर्क साधला Maharashtrachi Bhumi चॅनलच्या वतीनं. तर त्यांनी आपल्याला सांगितलं खऱ्या अर्थानं त्यांची यशोगाथा जीवनाची, की अगदी त्यांनी ग्रामीण भाग असेल वडगाव रासाईसारख्या ठिकाणापासून तर ते अ, आज शहरी भागातही त्यांनी एक अ, सुंदर असं या ठिकाणी अ, चिंतामणी नावाने हॉस्पिटल उघडले आणि हॉस्पिटल आणि मेडिकल या ठिकाणी सुरू केलेले आहे. तर त्यामधून त्या अगदी उंच शिखरावरती पोहोचतात आणि त्या निश्चितच पोहोचतील.